उध्दव ठाकरे यांच्यावर टिका करणाऱ्या मंत्री बावनकुळेंनी आता त्रेपन्नकुळे व्हावे. बावनकुळे महावितरण एमएससीबीचे ठेकेदार होते, त्यांच्या डोक्यात मंत्रिपदाची हवा गेली आहे, त्यांनी ती हवा काढावी. शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरेंनी ही टीका केली आहे. माढ्याच्या टेंभुर्णीहून पुढे जात असताना ते टेंभुर्णीत थांबले असता उपस्थित पत्रकारांसमवेत त्यांनी संवाद साधला. दोघा ठाकरे बंधूंच्या नेतृत्वाखाली एकत्रित निवडणुका लढवून संपूर्ण महाराष्ट्र आम्ही काबीज करू. विरोधकांचे फार पोट दुखतंय, त्यांच्या स्टाईलचेच ही लोक आहेत, त्यांचे बारा वाजलेले आहेत, अशी राजकीय टोलेबाजी देखील उपमुख्यमंत्री अजित पवारांना आणि त्यांच्या राष्ट्रवादीला चंद्रकांत खैरेंनी लगावला आहे.
आहे.
बावनकुळे म्हणा, तुम्ही त्रेपन्न कोळे व्हा आता. आणि तुम्ही एम एस सी बीचे कॉन्ट्रॅक्टर होते, वीज कंपनीचे तुम्ही कॉन्ट्रॅक्टर होते. आता तुम्ही मंत्री झाला म्हणून तुमच्या डोक्यात काय खूप हवा गेली असेल तर हवा काढून टाका.
आणि आगामी निवडणूक ठाकरे स्वबळावर लढतील का?
दोन्ही भाऊ एकत्र लढतील
अच्छा.
आणि दोन्ही भावांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र आम्ही काबीज करू. आणि हे सगळे जे आहे ना, हे ते तोंडपात बसतील, यांचं पोट दुखतं आताच.
आणि नागपूरच्या अ- अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात वाजले की बारा लावणी झाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता ते त्यांच्या स्टाईलचेच लोक आहे ना, त्यांचे बारा वाजले.
ओके.